हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द
Correspondence. Correspondenceचा मराठीत अर्थ पत्रव्यवहार, पत्रलेखन करणे, पत्रे, सारखेपणा, साम्य, अनुरूपता, दोन किंवा अधिक गोष्टीतील जवळचा संबंध होत आहे. Correspondenceला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, There is no correspondence between us. दुसरा वाक्य आहे, My secretary handles all the correspondence. तिसरा वाक्य आहे, She has a lot of correspondence to deal with. चौथा वाक्य आहे, I did a correspondence course in economics.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.